अशानं जास्त वाढतात अजून
आई बॅट गेली.
पुढे.
वाक्य दिले, वाक्य जाईल.
माहिती येऊन काय राहू.
आता करायचं नाही ते देखतो. हा अ मागे देख रे. एक वाढला म्हणजे बरोबर वाढतात.
म्हणजे
लाईव्ह अँड आहे यूट्यूबवर.
कस होईन म्हणजे ते?
याडी वाढते नाही.
असं आहे का? कवडे माणसं वाचाय असं. एक बी वाचला माझे.
बघ कोणी नाही.
हा, सात जण आले डायरेक्ट एक साथ.
अय. <laughs>
एकामेका पाठीमागे फिरायला एक मिनिटाचा झाला व्हिडिओ.
देख किती झाले त्या?
रुको, टाइम प्लीज.
76 झाले. टाइम प्लीज तर टाइम प्लीज. 76 जण पाहिजे ते तुला आता.
होई रे, कवडे वाढले.
आओ हो गया.
धरता.
मागे कार्तिक. हा आला तिकडनं मागे.
किती झाले?
83, 84.
थांब थांब थांब, या जाऊ.
84 वाढले.
घे.
क्या रे, क्या रे, फटाफट तिकडे वय, तिकडे जाय, तिकडे जाय.
कवडे वाढले 188.
188.
200 वाहत आले म्हणजे आता.
असेच खेत रे.
खे रे खे मार.
हा हा हा.
कुठं रे बोल.
तिकडे गेलं.
साबटला कट तरी घे.
गडरा गेला.
थांब 5 मिनिटं.
जाऊ दे रे बिचाऱ्यांले.
ये माणसं आले.
कपाशीचा भाव बी कमी झालाय का काय? द्या 39 गेलेला आहे.
कवडे कमी गेले डायरेक्ट.
<laughs> जामलाला.
हा डब्बा फोड फोड डब्बा.
बारे फुटली म्हणजे डायरेक्ट
214 आहे.
कसं केलं रे?
214 गेले.
क्या रे गैर फेमस आहे तुम्ही रे, फेमस झाले तुम्ही.
फुटलं चालेल. 214 गेले रे. हो कुणाला? अरे 95 लागले.
95.
मग जाऊ जोरात खेळ.
हा हा हा.
ते क्या रे, 3 मिनिटाचा व्हिडिओ गेला, 4 मिनिटं आता
ते केवढं व्यास होतं त्याचं काही टेन्शन नाही.
म्हणजे ऐक आपल्यावर राहता रे कवडा बी व्हिडिओ.
<laughs>
हो आओ
इकडून सूर्य चमकतोय ना.
तामनी रे के रे.
ते ना रे.
<laughs>
अरे माणूस
सबस्क्राईब करी यार वो जरा आवडत असेल तर इन्स्टॉल केना. हा सबस्क्राईब करा. <laughs>
अरे
आला बाबू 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 इकडे देख रे बाबू, बाबू मोबाईल कडे देख. <laughs> बाबूल दिखाल ना कमी रे.
घेतलं.
दाट रे ये यहाँ पर बगड़ा आ गए हैं.
अरे
बगड़ा दवा बगड़ा चाह रहा है. रुको माणूस आ रहा है. ए बगड़ा, ये बगड़ा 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 रे. ओ बापा लाइव
कसं नाव येते 5 27
<laughs>
यहाँ पर अपन बहुत थक चुके हैं.
काल एक साईडला हा.
के मग वरून वरून
वैरव सांगितलं.
सबस्क्राईब करी घ्या रे भाऊ सबस्क्राईब. आमच्या माणसांची एवढी मेहनत वायबर नका जाऊ द्या.
इस गले में झाड़ वाट लड़ते भाई.
या गली मा झाडं गाई रे म्हणे असं म्हणतो आमचा सैलाब.
ऑक्सिजन जाऊ आणि लवकर.
सरकी
बढिया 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 बढिया.
राहू दे मोरे पण तुम्ही घेऊ 100 लागा ना मला.
सरकी आता नाही.
<laughs> बड जा रे, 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 बड.
दादा
अटकावलं का रे?
किती गए भाई, किती गए?
आपलं येऊ का समजून
के
नंतर खाती काही नाही आपल्याला.
कुत्ते कमी नहीं उठा नहीं थे. अरे अरे
हा, उलटी गांडवर टाकली ना.
नीट के ना रे.
अब यहाँ पर हमारी एनर्जी बहुत आउट हो गई है.
एनर्जी गेली आता त्यांची असं म्हणतोय तो हिंदीमध्ये. हिंदी बोलता येतं आमच्या माणसांले.
ओ भाई, राणा मला चालू
अ सर सर.
अय देख रे, देख रे, देख रे, मागे देख रे, मागे देख रे. हे कसा दिसतो तो आडे. हा, असं करतो ते करतो,
हम्म.
लंबा जातो तो. बुबू कुठे? बुबू,
तुला म्हणे का दादा?
बुबू कुठे? बुबू अरे असे काय रे, असे काय रे, असे काय रे येत आहे तुम्ही, काय भारी येत आहे असे असे.
इकडे वय सायला, तू तू दिसत नाही. हा बस.
ये तो गिरी
अरे हा गेलाय.
77 आले, 77.
बंद कर यार.
हो रे
जमला.
देखे के ना के
के रे के रे के के
कार्तिक के रे, कार्तिक
के ना रे
के रे, के रे, आता तू रे.
के रे.
के रे
नाही रे.
के रे, के रे, के
ये.
नाही रे, के ना रे.
रे तू
के रे कार्तिक
के ना तुम्ही.
तकी गेलं माणसं.
आणि
घे.
के रे.
कार्तिक काढून येतो.
हा, तू लंबा आहे कार्तिक, तिकडे बाय.
हो बॅटले वर पकडा रे आणा दे, मी तर लुजर होई जाईल.
तिकडे का रे भाऊ?
नाही ना रे.
लागे का 46 जण आहे.
कितल्या जण वापस गेले?
ले रे, ले रे, ले बैठ के
यूट्यूब लाईव्ह आहे का तू?
आउट रे, आउट रे, आउट झाला रे तो, आउट झाला रे.
ए हमारा पिलर घर को जाए अभी आ रहा है वो.
आउट.
ए नो बॉल पे आउट हमारा pillar.
No ball पे आउट.
ए no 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 no.
क्या तुम तो लोग आवाज.
ओके आ जाओ फिर. मार.
ओ बापा, लाईव्ह साठी आहे रे.
आगे आगे.
लाईव्ह साठी आहो कॅमेरा आहे शेवटचा. कोणता?
अरे तो
नाही, राहू दे बाई ते.
गेल्या मला तर खेळू दे थोडस.
राहू दे ते. मतदान कार्डाच आहे ते, ऑनलाईन मतदान कार्ड करायला तुम्ही ना, ते चालाय ते. आजारी आजारी रे, आजारी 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 लाईव्ह तू आजारी.
युट्यूब लाईव्ह आहे का?
ते विसर.
रुक जा रे, रुक जा रे, रुक जा रे, रुक जा रे. वाढता रे भाऊ. बढ़िया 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 बढ़िया. नाही.
आवडे पण आउट हो मी किन मरे अडून आवडे.
नऊ.
आवडे. आवडे. धाव मी धावतो तिला.
मला डायरेक्ट आता.
जम नको करू, जम करल्यानं हे होतं, चित्तर खराब येत होता.
बायो दारा.
<laughs>
काय माहिती.
त्याच्याकडे बॉलच नाही होता.
लाल कलरचा होता, लाल कलरचा.
माईले माईले माई जोडी अशी बंद करी ना वडील आता.
14 जण.
होता बरोबर, कमी जास्त कमी जास्त.
धाव.
चार.
सर के मग.
टाक ना, टाक ना व्हिडिओ. युट्यूबला नाही टाकणार का आता व्हिडिओ?
मग
मग टाकशील का नाही तो आता?
रे कवडे जण पाहताय.
आता 4
चार जण पाहताय.
पहिले सगळे.
सायल्या दिखे.
सहा जण देख वाडी गेले. कोणाला तोंड पाहिजे वाढले रे?
सायल्या ग.
वाढतंय का?
माय पालतं पहिले.
हे कोणाला?
कोणाला वाढतं का? देख बरं आता. हां.
नाही रे, सायलाच घे बरं.
आणि आता काला बोलणार रे.
कार्तिक रे, कार्तिक मुळे मी नाही
अरे यांना पाणी सांड टाकलं दुपारी क्यों कार्तिक आपू दुपारी.
ती पाय.
दुपारी केस नाही ना कोणी रात दिले गली मा हो हॅलो.
हो, ती तोंड पाहिजे वाढले.
वाढत राहत त्यांचं काही एवढं हे नाही.
त्यांनी मारली राहते पाहणार आणि
नाही वाढला <laughs> वाढा रे आता कार्तिकच्या याच्यावर एक वाडीच आहे म्हणा.
9 झाले माझी इथं.
मी एक वाढला ना, नऊ झाले.
नाही नाही नाही, 10.
माय तोंडावर एक पाडी गेलं कांदा.
माझ्या तोंडावर खाल्ला रे. ती तोंडावर कमी होता.
टाकी दे ना.
तो
टाक दे.
ती तोंडावर कमी होई.
दावर आण बोला आम खेलवाला दाव खेलवाला दाव ना. कमी गेले बोलावला ते दावर आण पहिला व्हिडिओ. ते आम खेळ होते ते दावर आमले.
टाकी दे.
थांबला रे तो दावाई ना.